बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
सरपंच, काय कळलं का नाही?
काय रे? काय नाही रे, काय काय झालं? काय काय झालं का अजून कुठं नाही एखाद्या गावात?
काय कळलं नाही? अहो, आपण जी रातची शाळा ठेवलेली आहे ती
हां.
शाळा प्रौढ ह्याच्यासाठी, शिक्षणासाठी.
बरं, हां, प्रौढ शिक्षणचं. हां.
काय सगळे ते सगळे गाव बाव चढून गेले.
का?
का म्हणलं आता काय सांगू तुम्हाला आता.
नेमकं झालं काय मला नीट सांग.
अहो, मॅडम शिकवा लागल्यावर ती अण्णा कुटाणे आणि पाटील त्या दोघांनी केला की राडा सगळा शाळेमध्ये.
हां. हां. मग मला कसं कळलं ना काय विषय?
तुम्ही नव्हता हो, तुम्ही जरा बाहेर गेला होता.
अरे मग सांगायचं असते, आम्ही गावाचं कुटाणं, ती कुटाणवाडी गाव असल्यामुळं कुठं कुटाणं कमी करायचं बघतोय, तर काय तर कुटाणं वाढवते ती ह्या लोकांना आता काय करावं रे?
तेच तर तुम्हाला सांगा म्हणलं म्हणून तुम्हाला बोललो.
हां.
तर काय कळना झालं मला बी.
कोणी कोणी कुटाणं केला?
अण्णा कुटाणे आणि पाटील.
ह्यांची मस्ती जिरवावं लागते बघ आता काय तर करून. नाही ते नाही ती कुटाणं वाढायला लागले. तर अजून एक विषय कानावाला, तो ती जय चालली बघ, तिला हाक मार इकडे जाऊ.
ओ जया, इकडे इकडे, सरपंच बोलावं लागले. हे काय उगा इकडं तिकडं फिरतोय.
का हो सरपंच, कसं काय गरीबाची आठवण झाली?
कुठं चाललो? कुठं चाललोय? काम होतं हो.
बोला की मग.
ती संगी कुठं आहे मैत्रीण तुमची?
ती गावाला गेली हो का?
कुठल्या?
काय माहिती, कुठलं तरी गाव म्हणली वाटतं ते.
गावाला गेली पण हिथं आमच्या डोक्यावर एवढं वजन ठेवून गेली, त्याचं काय?
कसलं वज?
तिला मॅडम केली आम्ही त्या शाळेत रातच्या, आणि हिने गपचीपच निघून गेल्या. हिथं शासनाला आम्ही काय उत्तर द्यायचे सांग?
मग तुम्हाला कळत नव्हतं का मग आधी?
कुणाला कळलं असतं तर कशाला ठेवली असती?
तुम्हाला कशाला तिला करायचं?
हा आता हा एक करून खाणारी म्हणलं शेतात जाते लोकांच्या बांधाला, त्यापेक्षा म्हणलं इथं सरकारी काम लावावं. तर सरकारी काम लावलं तर तिनं आमच्या डोक्यावर एवढा धोंडा ठेवला. आता
आता आम्हाला कळ नाही कुठे गेले ते कुठं नाही.
ती येणार नाही म्हणून वापस.
सरपंच
तिचा हे आहे का संपर्क, कॉन्टॅक्ट काय तिचा?
कॉन्टॅक्ट तर नाही, पण बघू.
खोटं बोलते काय?
नाही माझ्यापाशी,
तुझी खास मैत्रीण आहे, मला चांगलं माहीत आहे.
अहो पण माझ्यापाशी कॉन्टॅक्ट आहे, पण तिचा नंबर बंदच लागतोय.
बंद लागते.
हो, पत्ता वगैरे ती आता सध्याला पुण्यामध्ये आहे बहुतेक.
पत्ता वगैरे काय?
बरं जाऊ दे ते. तुझा एक कुठं ना माझ्या कानावर आलाय,
कसला?
ती पांड्या शिपाई आमच्या ग्रामपंचायतचा,
अयो नाही, तसं काय नाही.
त्याचं तुझं काय आहे का?
नाही हो, तुम्हाला वाटतंय का तसं काय म्हणून माझं?
खरं सांग, नाहीतर अजून गावात काय तर कुटाणा वेगळा व्हायचा.
नाही बाबा, नाही नाही,
एक तर कुटाणा झालाय, भांडण झालंय सगळं गावात.
आपल्या गावाचं नाव काय माहिती आहे ना?
माहित आहे की.
काय पडलंय कुटाणं, नुसतं कुटाणं गावात.
मग सगळी जगदुनिया कुठं नाही करणार, येईन आमच्यावरच नाव. आणि आला लगे मला विचारायला लागला.
तुझ्या कुटाण्यापुरतं बोललं, बाकीचं गावाचं कुटाणं मी बघायला बसलोय आणि तीच करतोय रोज.
हं.
तुझं काय आहे का त्या पांड्याचं सांग मला एकदा क्लिअर.
तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला माहित आहे मी कशी आहे.
कळलं म्हणून तुला बोलून घेतलंय.
नाही तसं काय नाही,
नक्की का? नाही तर जाईल त्याचं बी घर जाणार आणि तुझं बी.
नाही तसं काय. मी तुम्हाला लगेच सांगितलं, तुम्हाला पहिल्यांदा सांगते मी सगळं.
ही कसं असतंय तुम्हाला माहीत नाही अजून, आलडाव तुम्ही.
हम्म.
काय काय असेल सांग, आमच्या पद्धतीनं आमच्या लेवलनं मिटवून घेऊ. काय असेल तर ती विषय क्लिअर करू आपण. पर असेल तर सांग अजून बी.
नाही नाही तसं काय नाही.
नक्की?
नाही.
बर ठीक आहे, जा मग.
हम्म. तू कशाला बसला तर काळी पिठी लावायला?
काडीचा डबा संपलाय म्हणून.
काडीचा डबा संपला, तो टाकल्यावर लाव. हो येते हो.
काय सरपंच सारखं मोबाईल मध्ये बघायला लागला ती एक काय एक बोलून चालले ते काय.
काय ही तर नाहीच म्हणती. मग ती जाऊ दे मातोश्री, ती काय नाहीच म्हणते. तू तर म्हणतो पांड्याचा हाय, ती बिलिंदर मी म्हणते नाही नाही.
अहो हाय का
हिजे बी चेहऱ्यावर काय जरा वेगळंच एक्सप्रेशन आहे ती.
मग दोघं बी नाही म्हणलंय म्हणलं विषय संपलाय.
जाऊ दे, ते नाही म्हणते, जाऊ दे. कुठं ना काय आपल्या डोक्याला नका आता.
पण आपली लाईन क्लिअर झाली की सरपंच.
हा काही बी कसं बोलतो, हो बाहेर इकडे चल, नाही ते अजून कुठं ना वाढव अडू चल.
काय झालं काय झालं काय झालं? नाही हो, तसं नाही, तसं नाही हो सरपंच.
सरपंचनी मला कशाला तिथं बोललेलं? बरं बोलवलं ते बोलवलं. आणि संगीबद्दल, संगीचं नेमकं हाचं काय आहे? अरे अरे अरे, पण ती जाऊ दे, पण माझं त्या टाकल्याचं बघते आता. त्या टाकलेली सांगितलं असं सरपंचला. पण माझं, मी तर पांड्याला बोलत पण नाही, 2-3 दिवस झालं. पण पण सगळ्यांना माहिती पण नाही नेमकं कुणी सांगितलं. मला माहिती आहे टाकल्याने सांगितलं. टाकल्याला बघते मी तिथं जाऊन आता. टाकल्या मला दिसूनच कधी ना कधी बघते मी त्याला.
रे पेपर वाचतो काय तुला एक सकाळ सकाळ आज मीच गोलो. कुठे गेला तुझा कुटाण्या आंघोळ्या ते आपलं ते हे वाचता.
पाटील.
मग तू आता तिकडे गेलो मला पिढा आला होय.
होय पाटील, लेच बसला झाडाखाली.
हा आता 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 आज दिवस कुणीकडे उगवला म्हणायचं.
चालले होते म्हणलं, बघितलं तुम्हाला येड्याला बघितलं खाली बसताना, मग तुमच्याकडे आले.
बर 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 बर, म्हणजे येड्याला बघून आलो का मला बघून आलो?
तुम्हाला बघून आले.
हा मग मग या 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 बसा की, या या बसा बसा.
हा बसते की.
हा मग आता मग आजची सकाळच आमची मग एकदम मंगलमय सकाळ म्हणायची.
तेच म्हणलं कसं काय कुणीकडे दिवस उगवला, तुम्ही असं बसलात खुर्चीवरती मस्त पैकी.
त्या बघा आम्हाला कसं आता पाटील आम्हाला गावकी हा हाकण्याशिवाय इलाज नाही. पेपर वाचून इकडचं तिकडचं बघावं लागतंय, काय चाललंय कुठं काय चाललंय. आणि अलीकडं तर राजकारणात कसं चाललंय बघताय का तुम्ही?
पण
आज आमचा म्हणलेला माणूस उद्या कुणीकडे जाऊन बसेल त्याला सांगता येत नाही. <laughs> आता आमचंच बघा की आता कसं झालं माहित आहे का, सरपंच पद आमच्यापासनं गेल्यापासनं कुणी आमच्याकडे येत नाही, कोणाची कामं आमच्याकडे नाही ते.
मग तेच ना, मग तेच बोलायला मी इथं आले होते.
हा आणि त्यातनं तुम्ही आज आलाव, लय बरं वाटलं बघा, लय बरं वाटलं.
हा
आज किती छान वाटतंय. चहा सांगू काय?
नको नको नको, त्याचा हात घाण असन.
आंघोळ्या त्या चहावाल्याला ते हा आणि ते चहावाला घेऊन येतोय.
छी.
जा जा लिंबू सरबत सांग, लिंबू सरबत सांग. यायला येड, मी जाऊन आलो का?
नको नको, राहू द्या.
बर बर बर. हा मला तुम्हाला बोलायचं होतं ऐकलं?
बर तुम्हाला एक बोलायचं होतं. हा हा,
बोला.
तुम्ही आमच्यावर लक्ष कमीच केलंय हो.
असं कसं, असं कसं? अहो तुमच्याकडचं लक्ष कमी करून कसं चालेल मला?
बघते मी तुमच्याकडे लय दिवस झालं तुम्ही
हे बघा पाटील म्हणजे गावचा राजा माणूस, सगळ्या प्रजेवर त्याची कशी कृपादृष्टी सारखी पाहिजे बघा. आणि तुमच्याकडचं लक्ष मी कमी करून नाही चालणार. कसं काय म्हणता तुम्ही असं?
नाही, लय दिवस झालं तुम्ही बोलत पण नाहीत, काहीच करत नाहीत आणि कामाला पण नाहीत बोलवत तुम्ही, म्हणून हा
हे आता याप कामाचा मोठा आहे. हा ते आता बरं ते एक विचारू का? आता हे कामाच्या यापावरून लक्षात आलं, संगू अलीकडे दिसतच नाही, म्हणजे शेताकडं ते <laughs> तुमची मैत्रीण म्हणून विचारलं.
हा बोला की. हा हा, संगू गेली ना गावाला.
हा कुठं गावाला गेली होय?
हा नाही, तिचा नवरा न्यायला आला होता तिला.
एकटीच गेली ना वा? काय सांगते शाईला कसं काय फिरलं म्हणायचं?
मग पण तुमचं आणि तिचं लय जमायला लागलंय हो, काहीतरी हाय बहुतेक.
नाही नाही, आमचं अहो आमचं काय जमायचं तसं. आता बघा शेताकडे कामाला सगळं शेताची कामे आम्ही तिच्या हवाली. हा जी काय करल ती संगू करल. बायाचं रोजगार, बायाची हाजरी मांडणं बिणणं सगळं त्याच्याकडं असं होतं बघा.
आम्हाला कशाला देऊ.
तरी सुद्धा बाई गेली म्हणजे.
मग तुम्हाला म्हणले होते, तुम्हाला आम्हाला देऊ वाटलं ना, तिला लगेच देऊ वाटलं तुम्हाला काम.
अहो कवा नाही म्हणलंय, कवा नाही म्हणलंय. हा
मग कसं काय विचारलं संगी कुठे गेली म्हणून.
अहो आता शेतात कामाची बाई म्हणल्यावर आता हा बघा आता कसं असतं, कोल्ड ड्रिंक्स नाही मिळालं आपण काय पितोया? ताक. मटण नाही मिळालं काय खातोया? चिकन. <laughs>
अहो पाटील, मटणाचा ताकाचा हाचा काय संबंध आहे संगीचा?
नाही आता आमच्या हक्काची असणारी संगी नाही ना व.
मग
मग म्हणजे आता काडा की सवड तुम्ही जाता.
काय म्हणला?
अहो आता एवढी कामं पडली, कोणी तर हातात चार्ज घेतल्याशिवाय होणार आहे का? आता सांगू नाही तुम्ही.
अहो तुमचं वय कुठं आहे, मी कुठल्या वयाचे, तुम्हाला कळतंय का कसं बोलायचं कसं नाही?
अगं जयाबाई, तू हे बघ, तू ही चुकीचा अर्थ काढला बघ. अगं म्या म्हणलं संगी जी कामं करत होती शेतामध्ये सगळं जी तिच्या हवाली केलं तर ते तो कर.
हा राहू द्या, संगीचं बी माहिती आहे आणि तुमचं बी माहिती आहे सगळं मला, काय जास्त बोलू नका.
हे सगळ्यांनी बघा, हे असं चुकीचा अर्थ करून पाटील बदनाम केला बघा.
हा कोणी
आम्ही आपलं सरळ मार्गी बोलायला जावं, तुम्ही आपलं असलं काहीतरी वाकड्यात शिरावं.
बरं ते जाऊ द्या, बघा तुमच्या शेतामध्ये बाया लागत असेल तर सांगा कामाला.
हा आजच घ्या. हा तुम्ही आजच घ्या आमचा चार्ज हातामध्ये. <laughs> तुम्ही आता जावा, थेट मळ्यावर जायचं.
बघा. हा
हा तिथं बाया आहे ते त्यांना जेवायचे सोडायचं, त्यांच्या हाजऱ्या बिजऱ्या. आम्ही आलोच मागून. <laughs> डबा आणलाय का?
डबा नाही आणला, घेऊन या.
मी घेऊन येतो की पाटलीनबाई ना. हे आमची पाटलीनबाई म्हणजे. हा वा मर आलोच.
हा लवकर या.
हा आलोच. <laughs> आलो आलो हा, आलो. <laughs> चमारी पाटलीनबाई, डबा झाला का पाटलीनबाई? हो पाटलीनबाई, डबा झाला का? करा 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 लवकर, आज भूक वाढली. आईला केळाची इच्छा होती, सफरचंद मिळाले. हा, पाटलाचं रबा जमलं, पाटलाचं जमलं.
काय मालिश करायची आहे होय? यायला येडत येडत तुझं डोस डोस कधी करीन. हा? हा?
ए वस्ताऱ्या, शाळेत गेला नाही का शाळेत?
शाळेत
हा अगं येड
अहो ती संगी गेली म्हण की शाळा सोडून. 4 दिवस झाला आम्ही शाळेत हेलपाट घालतो, पण काय कुठं दिसेना आम्हाला ती. पण काय बी म्हणा, संगी शाळा शिकवा लागल्यापासून त्याच्या आईला गावातल्या सगळ्या लोकांनी शाळेत नुसती गर्दी केली.
बाई, एवढं भारी शिकवते का?
आता अहो शिकवायला कुठं डोंबलं येत आहे, पण बाईच्या नादानं गाव गोळा होते.
अयो मग मी पण बाईच आहे की मग.
शिकायला कोणी येत नाही, फक्त बाई कशी दिसती, बाई कशी शिकवती, बाई कशी नखरा करते ही बघायला गाव येत आहे.
आज ती कायमचीच गेली गावाकडं, ती येणार नाही इकडं वापस.
हा पण होय होय, त्या पांडूचं तुमचं काय हाय?
कुठला पांडू?
ते आपला ग्रामपंचायतचा शिपाई
हा बस गपचूप.
नाही, पण काय बी म्हणा, अहो राव कसला तुम्ही दिसायला कार गाडीसारखं दिसताय बरं का, पण ती तुमच्या मागे लागले की तीन चाकी टमटम ते पांडू.
कार गाडी काय हसतो पटतंय का तुला एवढा हसा ही करून?
नाही पण काय बी म्हणा, जरा पांडूकडे लक्ष ठेवा.
कुठला पांडू? मी ओळखत नाही पांडूला.
ओळखत ना?
नाही ओळखत
अगं तुझं 10 चपल्याच जोड दिसलं की त्याच्याकडे हेलपट मारू मारू. हा आणि आता पांडूला विसरली होय.
मी. तवाच वेगळा होता, आत्ताच वेगळं आहे ना.
हा
हा आता मला कुणाची गरज नाही.
गरज नाही?
नाही गरज मला कुणाची.
अगं माणसाला आयुष्यात कुणाची ना कुणाची गरज पडत असती बरं का. तेव्हा तू काय कर माहिती का, मी सांगतो की पांडवला, मी समजावून सांगतो की.
तू सांगतो, तू तू लहान लेकरू सांग त्याला जाऊन.
हा मग हा आता मी लहान आहे होय.
मग इथं लावलाय गंध, इथं लावलाय, तसं टोपी घालून शाळा शिकायला जातो.
अगं अगं साऱ्या गावाच्या दाड्या मी करतोय आणि गावात कुठं काय काय घडतंय ते फक्त गावात फक्त वारकालाच माहित असतंय, उगाच नाही सारं गाव माझ्या पुढं मान चुकवतंय.
बार काय का शाळा शिकायला जातो? मान झोकवली नाही, ती झोपलाय मागा बसून.
ए अरे उठ, लागा चांगला झोपला मांडीवर, उठ उठ त्याच्या आईला.
काय
पण ठेवा तेवढं पांडवर लक्ष.
हा पांडीवर काय?
पाटील, काय कुठे केलं गावात तुम्ही?
हा
शाळेत रात्री शाळा चालू करून हे पाटलानं चांगलं केलं सरपंचानं, आणि तुम्ही कुशाल तो गावात जाऊन धिंगाणा घालतो शाळेत, म्हणजे नेमकं काय?
हे गोंधळ कसं आहे दाजी, गोंधळ घालायचा सगळ्या गावानं आणि यायचं सगळं पाटलावर.
हां
तुम्ही पाटलालाच विचारत जावा. आता बघा शाळा भरली, तुम्ही ऐका माझं दाजी, शाळा भरली आज तर का मला आता व्यवहारापुरतं गावातल्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला बी ज्ञान येईल म्हणून सरपंचानं आणली शाळा, चांगलं काम केलं हो.
हां,
मग शाळा भरली, आता शाळा शिकवायला कोणती संगी, तिला आडमानता बुड कळना. आता माझ्या मळ्यावर कामाला होती, तिला कामाला लावली.
थांबा दाजी, मी सांगतो मला. मी गावाचं वाईट करलो का चांगलं करलो, आडाने भोकाचं गाव, त्यांना तालुका माहीत नाही, म्हणून ही साक्षर करावं म्हणजे तुमच्यासारखी म्हातारी माणसं. मग वाईट गोष्ट केली का चांगली केली?
नाही चांगली केली
मग तिथं बी ह्या कुटाण्यानं पाटलानं वस्ताऱ्यानं धिंगाणा घातला आणि ती मॅडम लावली पळवून शाळा शिकवणारी. हां, आता काय करायचं?
शाळा. मॅडम पळून गेली, पळून गेली.
अहो अहो पळून गेली म्हणजे काय, ती काय कोणा संग पळून गेली नाही हो, शाळा सोडून गेली, काम सोडून गेली म्हण.
राहते कशाला?
आता मला सांगा, शाळा शिकवायला आली येऊ द्या, एक तर तिलाच काय कळणार, ती आम्हाला शाळा शिकवायला लागली. बरं तरी बी सरपंचाची लय मेहरबानी, तिच्यावर लय मर्जी आहे, लावली तिला कामाला, लावू द्या. ऐका दाजी, तुम्ही माझं ऐका. तर तिला कामाला लावली, ती शाळेत येऊन त्याने शाळा शिकवावी का नाही? एक दोन शिकवावं, आबक शिकवावं, हिशेब शिकवावा, गणित शिकवावी, लिहायला वाचायला शिकवावं, हे शिकवायचं का नाही? शिकवायचं का नाही? तर मला विचारते तुम्हाला जमीन किती. आता मला विचारते जमीन किती, मी म्हणलं हाय मला एक आपलं 100 एकर. तर माझी जमीन ह्या वस्ताऱ्याला त्यातली 50 एकर द्यायला तिच्या बापाची ठेवाय होय.
दाजी, ह्यांना एवढं शिकवायची गरज नव्हती, तर ह्यांनी तिथं शाळेत जायचं कशाला? ती शिकवायला आली का ही शिकवायला गेलं तिला? हा, काय तर आडकाठी घालायची हो.
आता कसं
म्हणजे सरपंचाला कसा लागल ती बघायचं ह्यांनी धरलंय.
ह्या बा का दाजी, आता
आता तुम्ही नीट सांगा दाजी, नाहीतर मी सरपंच की दाखवतो आता. आता बा झालं तुमचं बँकेनं मग.
नाही बरोबर आहे
हा, मग माझ्या पद्धतीने सरळ करतो मी.
अहो दाजी, ज्ञानाची गंगा वाहायला लागली म्हणजे कुणी बी तिथं हात धुवून घ्यावं हो. ज्ञान आहे ते, तिथं कुणाला काय
हात भाऊ
धुवून घ्यावा कसा कसा घ्यावा ही बी कळलं पाहिजे ना.
बंधन असतं वय? हा,
एकमेकाचं जर चांगलं होत असताना जर वाईट गोखायला मध्ये
आम्ही शाळा शिकायला गेलतो, बाईनं आमची जमीन ह्याला द्यायला गेली म्हणून भांडणं झाली बघा.
कुठे
अहो ते ना ती उदाहरण दिलं, फळ्यावर दिलं असेल, मला सांगितलं बाकीच्या पोरांनी, त्या विद्यार्थ्यांनी ती उदाहरण दिली होती. पाटलाला शेती किती 100 एकर, मग ही वस्ताऱ्याला दिली 50 एकर, किती राहिली तरी पाटील म्हणतो त्या बापाची पेंड आहे का? आता ती शाळा शिकवली का शेतीची वाटणी करायला गेली ती मॅडम.
आणि दुसरी गोष्ट, आम्हा सगळ्यांना नाव विचारली आणि ही भाषण करायला लागला पाटील मेला काय गावचा.
हा,
हा, आता मनोगत व्यक्त करायचं कुणी गावच्या पाटलानं आणि ह्याला भाषण
कुठे
इथं काय
करायला.
पाटील, ओ सरपंच, सरपंच जरा थांबा.
इलेक्शन उभं केलं का ह्यांना मनोगत व्यक्त करायला?
पाटील धमकी देऊ नका.
हा, कोण तुला कोणी धमकी दिली? आता तुला धमकी द्यायची काय गरज आहे?
आता काय झालं?
डायरेक्ट हाणतो की तुला.
हा?
तुला धमकी द्यायची काय गरज आहे?
आहे का अजून बी चालूच.
हा हा,
50 दिले नसती, 25 माझी 25 त्याची.
अर्धा का त्याच्या बापाची ठेवा तुझ्या आईच्या चिमण्या वाजवल्या तुझ्या.
हा पाटील असं बोलत नाही, असं बोला गरीबांना नाही करतो.
हा, मग पाटलाची जमीन, अरे पाटील जमीन हडपणार का? पाटलाची जमीन तुम्ही हडपणार बरं?
अहो समजा नसतं,
अरे आमच्या पिढ्याला पिढ्या आम्ही दुसऱ्या जमीन हडपतोय.
अहो ते समजायचं गणित आहे हो.
काय समजा समजा
मिटवा की दोघं भांडून अजून एकामेकाचा हात धुवून घेतले, हाणतेले अजून इथंच एकामेकाला.
ओ दाजी, आता आपलं काही बाकीचं जमणार नाही. तुमच्या मिटणं होतंय का माझ्या पद्धतीने मी करू?
तुमचं काय चालत नाही पाटील आता का बसाव का?
माझ्या पद्धतीने म्हणजे आम्ही काय नाबार बिबाराव काय? हा,
आता काय मारामारी
ना बरा काय मी धावतो आता.
वाटलं आम्ही सुद्धा.
हा
हा हा, मारामारी करायची असेल तर
मारामारी करीत बसतो का?
हो, तुमच्यामुळे ही गप आहे अजून बी.
तुमच्याकडे कशाला येतो?
ते तुमची तुम्ही बघा.
तुमच्याकडे कशाला येतो दाजीबा?
अहो दाजी, इकडं माझ्याकडे लक्ष द्या. सरपंचानं गावात शिकवायला बाई ठेवायलाच नाही पाहिजे होती.
हा बाई बघितलं की गाड्या थांबत नाही.
आलं ती बी त्या संगीची निवड केली सरपंचानं.
हा घ्या असं.
ही बाबा पावसाळा की तिला बघून.
मी बावचळलो म्हणजे माझ्या शेतावरची बाई कशाला आणायची?
शासनानं ठरवा दिलंय, तिची कागदपत्र बघून ती बसली, त्यात तिला निवड केली. ह्यांचं जाळं लागलं, ह्यांचं शेतात बंद झालं ना खुरपायची, हिथं जाळं लागलं.
हा,
ही गोमा हो.
पण तुम्ही
अहो शेतातलं दाजी माझं सगळंच बंद पडलं.
हा, आता कळलं का?
शेतातलं कुठलं आणलंय?
गावचा विकास करता करू द्या दोघं नाही.
अहो मग काय गावचा विकास करून पाटील लावतो काय दानाला?
ह्या कुटाण्याचा ह्याचा बी तर नमुना दोघांच्या दोघांनी का महाचमत्कार तुम्ही
अहो हे तर पार टाकून दिलेली दोघं
अहो आम्ही हा म्हणून गाव चालतंय,
हा
गावावर वळून टाकलं ह्या दोघांनी.
आम्ही हा म्हणून गाव चालतंय.
होय, तुम्ही मग गावचा सरपंच नुसता बादरतो त्या वस्ताने जागा घेतली.
मग हा मग काय अहो मग असं असतं काय कुठं
नाही.
हा, तुमच्या दोघाला बी आता फुकळून सरळ करावं लागतंय मला.
बाई बघितली सरपंच
वस्ताऱ्यांना गावात नाही विचार करायचा नाही.
सरपंच हे काय ऐकत नाही ते, हे ह्यांचं यांचंच खरं करते ते.
आता ह्यांना हिसका जाऊ.
गावचं नीट करून प्रौढशाळा काढली, प्रौढशाळा काढली म्हणून प्रौढशाळा शिकवायची असल्यावर
खरा कालवा.
हा.
फक्त तुम्ही ते म्हातारी झाला हो का शाळा शिकून ना म्हातारी.
नाही व, ह्या सगळ्या कुटाण्यात संगी संगी नडते, संगी.
हांग बघा आता कसं बोलला.
ती बी संगी, ती बी संगी.
दाजी तुम्ही त्या बघा, हा बघा हो दाजी, त्या संगीला काढून टाका, आपण शाळेकडे फिरकत बी नाही.
हा, बाईमुळं राडा व्हायला लागलाय सगळा.
गोळ आला की मुंगळ येतातच.
हा, म्हणजे
ही अभियान मी शासनाला पत्र दिलंय, आमच्या गावात हे अभियान नको, बंद करून टाकलंय.
तसं का होईना, तसं का होईना.
त्यांची आई
हा,
हा
अशीच अडाणी घालू दे.
म्हणजे कसं झालं बघा दाजी, हो दाजी, इकडं बघा की संगीला सरपंचानं काढलं की पुन्हा संगी सरपंचाच्या इथं, म्हणजे चौकुंड या पाटलाचा जय जय काय.
हो
आणि तुझा कशाला जळालाय पाटला जय जयकार झाला तर होय रे? हा? आईला.
हो दाजी, त्या दिवशी खरा कालवा पाटलानं आणि वस्तारानं केलाय.
काय
हा,
बघा दाजी, पाटीला गावचा, पाटीला गावचा कुणी भुका लागले ह्याच्या अवकात आहे.
खरा कालवा या दोघांनी केलाय.
आपल्याला नीट सांगा.
दाजी, ही काय आपल्याला आता जमाना, तुमच्या तुम्ही मिटवत असला बघा, मी तर निघालो, नाहीतर मग एकेकाला कसं करून माझी मी बघतो आता.
बघून घ्या तुमचं तुम्ही आता दाजी.
आता तुम्ही संध्याकाळची शाळा बंद पाडली, कुठं शिका जाता लोकांनी?
हजार लय शिकून देवा लावाय निघालाय.
चला पाटील उठा, तुमच्यामुळे शाळा बंद पडली.
जावा जावा.
लय जागीरदार गेला. अरे सुपारीचा तुकडा देत नाही, 50 एकर जमीन देतो आम्हाला. होय, तुम्ही काय लागलाय पाटील सांगायला.
आईला शाळा बंद पडली, माझी संगी माझी जागेवर राहिली, तिच्या मायला कसं का व्हायचा तिकडं. संगू आता कशी जाती बघतो, कशी शेतावर येत नाही तीच बघतो.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.